आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी देवाची अगदी मनोभावे यथाशक्ती पूजा करत असतो. असे केल्याने आपली आभा स्वच्छ होते आणि एक सकारात्मकता आपल्या कायम सोबत राहते. जे लोक नियमितपणे देवाची उपासना, पूजा अर्चा करत असतात त्यांना काही संकेत हा देव देत असतो, जे फक्त समजू शकतात आणि अनुभवू शकतात. जेव्हा या शक्तीशी आपला संबंध दृढ होतो तेव्हा आपला देवाशी थेट संपर्क होतो, जो आपल्याला काही संकेताद्वारे सांगतो की त्याने आपली प्रार्थना स्वीकारली आहे. दैवशक्ती ही स्वतः आपल्याला प्रदान करणारे विशेष संकेत ही देत असते. हे आपल्याला समजत नाहीत किंवा अनावधानाने आपले त्याच्याकडे दुर्लक्ष होत असते. पुष्कळ वेळा पूजेच्या वेळीच आपल्याला असे संकेत हा देव देत असतो की ज्याच्याद्वारे आपल्याला कळते की आपली पूजा देवाने स्वीकारली आहे. तेव्हा आता आपल्याला घाबरण्याची गरज नाही. मंदिर असो किंवा घरातील पूजा, आपण जो दिवा लावत असतो त्या दिव्यामध्ये त्या दिव्याची ज्योत जर एकदम वर आली तर समजून घ्या तुम्ही तुमच्या भक्ती आणि श्रद्धेने भगवंताला, देवाला प्रसन्न केले आहे. तो तुमच्या चिंता नक्कीच दूर करेल. पूजेच्या वेळी उदबत्तीतून निघणारा धूर जर देवाकडे वळाला आणि वेगवेगळ्या आकृती दिसू लागली तर समजून जा, देव तुमच्या पाठीशी आहे. बऱ्याचदा उदबत्ती किंवा धूप पेटवण्याआधीच आपल्याला एक सुगंध असा जाणवू लागतो. तो तुम्हाला कुठून येतोय ते कळत नाही, पण सुगंध मात्र खूप येतो. तुम्ही क्षणात विचार करता, उदबत्ती वगैरे तर आपण लावलेली नाही, पण हा सुगंध कुठून येतो हे तुम्हाला जाणवत नाही. तेव्हा साक्षात देव तुमच्या समोर असतो. समजून घ्या, तुमची पूजा देवाने स्वीकारली आहे. घरातील पूजा करताना जर एखादा पाहुणा जर तुमच्या घरी आला किंवा एखाद्या व्यक्तीने तुमच्यासाठी आनंदाची बातमी किंवा भेटवस्तू आणली आहे तर हे संकेत देखील शुभ मानले जातात.
देव, परमेश्वर, भगवान ही एक शक्ती आहे. ती आपल्या उघड्या डोळ्यांनी दिसत नाही, पण काही लोक असे आहेत ज्यांना देवासारखे मानले जाते. यामध्ये आपले आई-वडील, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. जर यापैकी कोणीही पूजा करताना तुमच्या घरात आले तर समजून जा की देव तुमच्या पूजेवर प्रसन्न आहे. त्यांना रिकाम्या हाताने कधीच पाठवू नका. एखादे फळ नक्कीच द्या. पूजेच्या वेळी देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून जर एखादं फूल किंवा हार पडून तुमच्याकडे आला तर हे खूप शुभ संकेत आहेत. देवाची कृपा तुमच्यावर अखंड आहे आणि तुमची इच्छा लवकरच ती पूर्ण होणार आहे असा याचा अर्थ होतो. जर तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान अचानक तुम्हाला जाग आली तर समजून घ्या दैवशक्ती आपल्या पाठीशी आहे, कारण या वेळेत दैवशक्ती ही नेहमी जागृत असते. जर आपण आपल्या लहान वयापासून ते तरुण वयापर्यंत या काळात जागत असाल तर हे समजावे की दैवी शक्ती आपल्या माध्यमातून काहीतरी साध्य करू इच्छित आहे आणि ती शक्ती आपल्याला एक चांगली आत्मा म्हणून दर्शवित आहे, म्हणून आपल्याला उठवून असे संकेत ती देत असते. आपल्याला या जगात बरीचशी कामे करावयाची आहे. असे म्हणतात की या काळात सत्वगुण प्रबळ लोक स्वतः उठतात. आयुर्वेदानुसार यावेळी वाहणाऱ्या वायूला अमृततुल्य म्हणतात. या काळाला अमृतवेळ देखील म्हटले जाते. आपल्या स्वप्नात जर का पुन्हा पुन्हा एखादे देऊळ दिसत असेल, आपण उडताना किंवा देवी देवतांशी बोलताना आपण जर स्वतःला स्वप्नात बघत असाल तर समजून जा देवाची कृपादृष्टी ही आपल्यावर प्रबळ आहे. आपण पूजा करत असताना आपल्याला अचानक सौम्य वाऱ्याची झुळूक अनुभवल्यास आणि शरीरामध्ये कंपन जाणवल्यास, असे प्रथमच अनुभवल्यास समजावे की देव आपल्यावर प्रसन्न आहे. शास्त्रामध्ये देखील असे म्हटले आहे की दैवी शक्ती ही केवळ त्यांनाच सहाय्य करते जे इतरांचे दुःख समजून घेतात, वाईटांपासून लांब राहतात, नकारात्मक विचारांपासून लांब राहतात, जे नियमाने त्यांच्या आवडी इच्छेनुसार पुण्यकामामध्ये व्यस्त राहतात. तर हे लक्षात घ्या की आपण चांगल्या मार्गावर चालत आहोत आणि वरून चांगली शक्ती आपल्याकडे बघत आहे. तुम्ही जी काही देवाची पूजा करता ती अखंडपणे चालू ठेवायची आहे, त्यात वाढ करायची आहे.
एक वेळ अशी येईल की देवाला प्रत्यक्षपणे साक्षात तुम्हाला दर्शन हे द्यावेच लागेल. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक शेअर नक्की करा.